नमस्कार शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी, राज्यातील 220 महसूल मंडळांना परत आता दुष्काळमध्ये जाहीर करण्यात येणार आहे. मित्रांनो, त्या संदर्भातील बैठक आज जाहीर करण्यात आली. काय डिटेलमध्ये जाणून घेणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. बघा, राज्यातील 39 महसूल मंडळांमध्ये ऑलरेडी दुष्काळ जाहीर झाला होता. गंभीर आणि मध्यम स्वरूपाचा दुष्काळ हा जाहीर झाला होता. तर त्याच्यानंतर काय झालं की बहुतेक शेतकऱ्यांच्या जी काही पैसेवारी होती, पैसेवारी जाहीर झाली. 50 पैशापेक्षा कमी आणेवारी बहुतेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांची आली होती. बट अशा ठिकाणी सुद्धा अजून दुष्काळ जाहीर झाला नव्हता. तिथलं पर्जन्य मापाचं जे काही प्रमाण होतं ते प्रमाण पण घेण्यात आलं, बट तरी पण त्यांच्याकडे दुष्काळ जाहीर झाला नव्हता. सो असे महाराष्ट्रातील जवळपास 220 महसूल मंडळांना आता मान्यता देण्यात आली की ते त्यांच्या इथे आता दुष्काळ जाहीर करण्यात येईल. आता या संदर्भातील काही ज्या महत्वपूर्ण अटी असतील, जसं काही GR असेल, GR पण लवकरात लवकर येईल. तो GR आल्यानंतर कुठले महसूल मंडळे, कुठले जिल्हे याच्यामध्ये पात्र होणार आहे ते आपण सविस्तरमध्ये जाणणारच आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा फायदा म्हणजे शेतकऱ्यांना काय होणार आहे, तर पीक कर्जासंदर्भातील त्यांच्या जो काही वसुली आहे ती वसुली याच्यामध्ये थांबवण्यात येणार आहे. नंतर जे पुनर्गठन आहे ते पुनर्गठन शेतकऱ्यांना मिळणार आहे. ऑलरेडी याच्या संदर्भातील एक GR आलेला आहे की महाराष्ट्रातील जे काही जिल्हे आहेत त्यांच्यासाठी पुनर्गठन, बट याच्यामध्ये आता दुष्काळ जर जाहीर झाला तर त्या लोकांना जास्त याचा बेनिफिट होणार आहे. सो ही महत्वाची माहिती होती की जी आजची जी बैठक झाली, अनिल पाटील यांच्याकडून सांगण्यात आले, मदत आणि पुनर्वसन मंत्री, की 220 महसूल मंडळांना आता दुष्काळ जाहीर करण्यात येणार आहे मित्रांनो. त्यामुळे अशीच महत्वपूर्ण माहिती जर जाणून घ्यायची असेल तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.